शाळेच्या आयुष्यातील खरी मजा कोणती? तर ती म्हणजे सगळ्यांनी मिळून केलेलं वनभोजन. हजेरीपेक्षा अटेंडन्स जास्त असते जेव्हा वनभोजनचा डे असतो. डबा, दोस्ती, निसर्ग या तिन्हींचा परफेक्ट कॉम्बो म्हणजे वनभोजन. ज्या दिवशी जेवण एकत्र केला जातो त्या दिवशी त्यांचा मुलांचा उत्साह जबरदस्त वाढतो. शिक्षक सांगतात रांग नीट लावा, पण मुलं काय म्हणतात, पोटाची रांग आधी भरू द्या. गप्पा, खेळ, फोटो आणि शेवटी उरलेलं फक्त सुंदर आठवणी. वनभोजनाचा एक दिवस आणि मैत्रीचा अजून घट्ट संबंध. या पिकनिकच्या हास्यात आजही या मुलांचं बालपण लपलेलं आहे आणि या मुलांचं हे अफाट प्रेम, कर्तृत्व बघून आमची पण वनभोजनाची आठवण झाली. आणि ही मुलं तर अगदी अतिशय सुंदरपणे स्वतः जेवण करत करत आहेत, स्वतः बनवत आहेत. आमच्या वेळी कोणीतरी बनवून द्यायचं, आम्ही मजा मस्ती करायचो, पण या मुलांनी जे जेवण भोजन केलेलं आहे ते अप्रतिम आहे, अतिसुंदर. मुली, छोट्या छोट्या मुली भाकरी बनवत आहेत, जेवण बनवत आहेत, जेवण तयार केलं आहे, इतकं जबरदस्त. खरंच खरंच मस्त वाटलं यांचा व्हिडिओ बघून आणि हे त्यांचं वन वनभोजन बघून. असा निसर्गरम्य परिसरात अतिशय छान, उत्साही, मजेत वनभोजन केलेलं आहे यांनी. छान, अतिशय छान. आणि हे बघून आम्हाला पण आमच्या वनभोजनाची आठवण झाली. खरंच वाटतं अजून बालपण असावं आपलं. अगदी छान, अप्रतिम.